चोरटा पुरा तूच मुळी, जनीची वाखळ तुझ जवळी. चोरटा पुरा तूच मुळी, जनीची वाखळ तुझ जवळी. विसरला हार वनमाळी, दिल त्या जनाईला सुळी. थोरपण जळो तुझे देवा विठोबाराया, पंढरीच्या देवा विठोबाराया, पंढरीच्या देवा. कळला मला तुझा कावा, किती तू कपटी हा सदेवा. कधी न यावे तुझ्या गावा विठोबाराया, पंढरीच्या देवा विठोबाराया, पंढरीच्या देवा. प्रल्हाद अग्नी खांबा भेटी, कबीर पुत्राचे शिर छाटी. प्रल्हाद अग्नी खांबा भेटी, कबीर पुत्राचे शिर छाटी. लुटली दामाजीची कोठी, तिळभर नाही गोष्ट खोटी. निज भक्तांचा करी धुवा विठोबाराया, पंढरीच्या देवा विठोबाराया, पंढरीच्या देवा. कळला मला तुझा कावा, किती तू कपटी हास देवा. कधी ना यावे तुझ्या गावा विठोबाराया, पंढरीच्या देवा.